नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोणत्या दिशेला कोणत्या रंगाचे पडदे लावावे याबद्दल माहिती देणार आहे. पडदे हे केवळ काही सजावटीचे फक्त कपडे नाहीत जे आपण आपल्या घराच्या खिडक्या आणि दारांवर लावतो. पडदे केवळ घरांचे सौंदर्य वाढवतच असे नाही, तर आपल्या घराची गोपनीयता राखण्यास देखील मदत करतात. या व्यतिरिक्त ते आपल्या घराचे धूळ, माती आणि सूर्याच्या प्रखर किरणांपासून संरक्षण करतात. जर वेगवेगळ्या दिशांची समज घेऊन पडदे लावले तर ते घराच्या ऊर्जेचे संतुलन राखण्यात देखील मदत करतात. या व्यतिरिक्त ते आपल्या घराचे धूळ, माती आणि सूर्याच्या प्रखर किरणापासून संरक्षण करतात. जर वेगवेगळ्या दिशांची समज घेऊन पडदे लावले तर ते घराच्या ऊर्जेचे संतुलन राखण्यास देखील मदत करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घराच्या कोणत्या दिशेला कोणत्या प्रकारचे पडदे लावावे आणि पडदे लावण्यासाठी कोणत्या रंगाचा वापर करावा. चला सुरुवात करूया. घराच्या कोणत्या दिशेला कोणत्या प्रकारचे पडदे लावावे. हे एक सिद्ध वैज्ञानिक सत्य आहे की सकाळची सूर्यकिरणे आपल्या आरोग्यासाठी चांगली मानली जातात आणि दुपारची सूर्यकिरणे आपल्या आरोग्यासाठी चांगली नसतात आणि त्याचा आपल्या घराच्या ऊर्जेवरही परिणाम होतो. सकाळच्या सूर्यकिरणामुळे घरात ताजेपणा येतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते, तर दुपारच्या सूर्यकिरणामुळे ज्यामध्ये अवरक्त किरणांचे प्रमाण जास्त असते, या ऊर्जेमुळे घरातील वातावरण निस्तेज आणि कोरडे होते. म्हणून घराच्या उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशेला पातळ कापडाचे पडदे लावावेत, जेणेकरून सकाळी खिडक्या आणि दारावरील पडदे बंद ठेवले तरीही पातळ कापडामुळे सूर्यकिरण आपल्या घरात सहज प्रवेश करू शकतील आणि तुम्हाला त्याचा फायदाच होईल. शक्य असल्यास सकाळी या दिशेतील पडदे उघडे ठेवावेत. दुपारी आणि संध्याकाळी सूर्य प्रामुख्याने दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम दिशेला असतो, म्हणून दुपारच्या सूर्याच्या अवरक्त किरणांचा आपल्या घरात जास्तीत जास्त प्रवेश रोखण्यासाठी या दिशेच्या खिडक्या आणि दारांवर जाड कापडांचे पडदे लावावेत. शक्य असल्यास दुपारी काही वेळ या दिशांचे पडदे बंद ठेवा. घराच्या आग्नेय आणि वायव्य दिशेला तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा जाड कापडाचे पडदे वापरू शकता. आता आपल्याला माहीतच आहे की वेगवेगळ्या दिशेला कोणत्या प्रकारचे पडदे लावावेत. चला आता जाणून घेऊयात पडदे लावण्यासाठी कोणत्या रंगाचा वापर करावा. जर आपण त्यावेळच्या दिशा उपदिशांनुसार पडद्यांसाठी रंग निवडले तर ते संबंधित दिशांची ऊर्जा वाढविण्यास मदत करते.
उत्तरेकडे येणाऱ्या खिडक्या आणि दरवाजांसाठी पेस्टल निळ्या, हिरव्या किंवा ऑफ व्हाईट रंगाचे पडदे वापरू शकता. पूर्वेकडे पांढरा आणि हलका पिवळा, दक्षिण दिशेला लाल रंगाची छटा, पश्चिम दिशेला गडद निळा, ईशान्येकडील खिडक्या आणि दरवाजांवर पांढरे, क्रीम किंवा हिरव्या रंगाचे पडदे वापरू शकता. आग्नेय दिशेला लाल, नारंगी आणि गुलाबी रंगाच्या छटा, नैऋत्य दिशेला तपकिरी रंगाची छटा, वायव्य दिशेला पांढरा, राखाडी. काही रंग असेही असतात ज्यांचा वापर प्रत्येक दिशेला होतो, ते म्हणजे पांढरा, ऑफ व्हाईट आणि क्रीम रंग, आणि ते कोणत्याही दिशेच्या पडद्यांसाठी वापरले जाऊ शकतात. पडदे हे एकाच रंगाचे असले पाहिजेत असे जरुरी नाही. उदाहरणार्थ, पश्चिम दिशेला गडद निळा रंग चांगला मानला जातो, तर इथे तुम्ही पांढऱ्या बेस रंगावर गडद निळ्या प्रिंट किंवा डिझाईनसह पडदे लावू शकता. या काही सोप्या वास्तू टिप्स आहेत पडदे कुठे आणि कोणत्या रंगाचे लावावे यासाठी. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि काही प्रश्न किंवा समस्या असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.